नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुलं जास्त नशीबवान असतात. तर सुरुवात करूया रविवार या दिवसापासून. रविवार, ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवतांची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाच्याही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी नाक खुपसलेलं त्यांना आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. सोमवार, ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोले असतात, सतत हसतमुख असतात, सतत खुश असतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाहीत. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळं त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय ह्यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मंगळवार, ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. या दिवशी जन्मलेल्या व्यक्ती इनामदार असतात. दुसऱ्यांनाही लोक विनास्वार्थ मदत करतात. यांना ऐषारामाचं जीवन जगणं पसंत असतं. कोणत्याही चुकीच्या मार्गानं पैसा कमवण्याचा विचार देखील ही लोकं करत नाहीत. दुसऱ्यावरती सातत्यानं इमानदारी बाळगतात. बुधवार, ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात. ही लोकं आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोकं देवधर्माची कामं जास्त करतात. गुरुवार, ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची, दुसऱ्यावरती छाप कशी सोडायची हे त्यांना खूप चांगलं जमतं. ह्या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. ह्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात. शुक्रवार, ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा त्रास द्या तरी त्या व्यक्ती सहन करतात, कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठं स्थान असतं. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधीच सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. ह्या विचारांनी खूप स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चाललंय हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही. शनिवार, ज्यांचा जन्म ह्या दिवशी होतो त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती अगदी मनमौजीपणे जगतात.
एखाद्याला त्यांनी वचन दिलं तर ते वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्याची मन जिंकून घेणारी असतात, सतत हसतमुख राहतात आणि एक प्रकारचं चैतन्य त्यांच्यामध्ये असतं. जिथं जातात तिथलेच होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात.